विजला तो.
कुठं विजला?
आहे का?
पप्पा.
काय रे माऊली?
गाडी घेऊन रिमोट कंट्रोल.
गाडी कोणी घेऊन दिली तुला ही?
पण मम्मीला तुम्हाला नाही जाणार पण सुमन आज्यांनी.
अरे आम सुमन आजीन दिली ही गाडी?
हा.
दाखव, खोल बरं कस काय.
अरे रिमोटची गाडी आहे.
रिमोटची?
हा.
बापरे, गोल्डन कलर.
अहो इंडियाची गाडी लय जोर पळती.
हम्म.
हा. या बा. याच्या शेल आहे बर का.
हम्म.
थांबा, हातातून चालून दाखवू.
हम्म, इथं खाली चालव बरं. अरे
टर्न मारीची माहिती ना?
हे रिमोट आहे का तुझ्या हातात?
हा, हे काय
मस्त आहे रे गाडी. वाव, ती अशी काय चालू राहिली?
इंडियाची गाडी आहे.
हम्म.
आपण चेक करायचं का किती पावर आहे? हा, इथून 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 घुसल का बरं तिकडून?
दाखव. घुसव ना हळूहळू.
अरे
धडकली धडकली ती. भारी. मम्मी कधी वर रिमोट?
नाही.
मम्मीला चालून पाहू दे ना. बघ बरं चालून.
अरे या- याने मागे जाते बघ. थांब, तुला दिसत हे बघ. याने मागे जाते बघ अशी आणि याने हे बघ, पाहून घे, हे बघ. याने पुढं, याने हे बघ ना तिकडे नको पाहू.
हा.
हे बघ, याने मागे जाते, याने पुढे जाते बघ.
हा रे दाब.
तू चल, कर बरं तू.
चालो.
हात सोड.
ए!
घे पुढं, घे माग, माग घे, माग घे ना.
थांब. ए! थांब ओय.
सोड ना मग.
बस, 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 बस. हे बस. बस.
एकदा माझ्याकडे, एकदा माझ्याकडं.
नाही.
हम्म, दाखव रिमोट.
काय बाबा?
तर हे बघा मित्रांनो, माऊलीचा बड्डे, माऊलीच्या आजीने घेतली बघा रिमोटची गाडी.
आ बाबा, करा ना.
केवढ्याची गाडी असेल तरी?
ही ही माहिती मला नाही.
तीनशे साडेतीनशे रुपये असं.
किती?
साडे दहाला गेली ती गाडी.
किती?
साडे दहा.
साडेदहाशे.
हा.
बापरे. <laughs> तर हे बघा मित्रांनो, ही गाडी घेतली रिमोटची.
आ काय ना काय पण पाहते. अ थांबा ना.
हे बघा, ही पाठीमागं या रिमोटच्या बटननी पुढे धावले, पुढे चालली.
ए! थांबा थांबा.
फुटल ना.
धडकली. घे माऊली, घे घे.
चालू का मी? येवा. ए!